आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
धामणी येथील तरुणांच्या पुढाकारातून शिवस्मारकासमोर जल्लोषात शिवजयंती साजरी. सामाजिक कार्यकर्ते संतोष चिले यांचा वाढदिवस साजरा. शेकडो शिवभक्त महिला भगिनींनी घेतला महाप्रसादाचा लाभ. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने बुधवारी खालापूर तालुक्यात धामणी गावात तरुणांच्या पुढाकारातून आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक तयार करण्यात आले असून या ठिकाणी धामणी गावातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे समाजसेवक संतोष रमेश चिले यांच्या वाढदिवसानिमित्त महाराजांचा दुधाभिषेक करून शास्त्रशुद्ध अभिषेक करून मंत्रघोषाने पूजाअर्चा करीत सकाळी पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळकरी मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व, नृत्य स्पर्धा आदी कार्यक्रमांसह तर छोटे शिवव्याख्याते श्लोक सतीश मते यांनी तरुणांसाठी प्रेरणा देणारे व्याख्यान सादर करून इतिहास उभा केला. यानंतर शिवचरित्रकार हरिभक्तपरायण संतोष महाराज सते यांचा पोवाडा, गायक रुपेश जुमारे, घनश्याम महाराज पाटील, निर्माण ठोंबरे व शिव शिवरायांची महाआरती सामाजिक कार्यकर्ते श्री श्री संतोष चिले यांनी केली. त्यानंतर वाढदिवस साजरा करण्यात आला व उपस्थित ग्रामंत ग्रामस्थांसाठी चिले यांच्या माध्यमातून महाप्रसाद देण्यात आला. या भव्य कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी सरपंच संतोष मुंडे, सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे तसेच उद्योजक नितीन चौगुले, माजी ग्रामपंचायत सदस्य राकेश चिले, अजित किरकिंडे, स्वप्नील गायकर, संदीप साबळे, अमोल खाडे, केतन चौगुले, मंगेश लोते, सूर्यकांत लोते, शेखर मोरे यासह गावातील मोठ्या प्रमाणात नागरिक, महिला, तरुण वर्ग उपस्थित होते. हा शिवजयंतीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवभक्त रोहित लोते, निखिल करंजकर, करण लोते, जयेश तळकर, स्मित लोते, गौरव लोते, ओमकार धुमाळ, नयन किरकिंडे, साक्षी लोते, सलोनी लोते, मनाली लोते, प्रतीक्षा लोते तसेच मनस्वी लोते यासह अन्य तरुण वर्ग व तरुणींनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
पण या कामासाठी माझ्याकडे सुद्धा अनेक आपल्या गावातील तरुण आले आणि मी सुद्धा छत्रपती शिवराय शिवरायांच्या स्मारकासाठी स्वतःहून दीड दोन लाख रुपये खर्च करायला माझी सुद्धा तयारी दाखवली होती. काही मंडळी आपल्या आमदारांकडे सुद्धा गेली आणि त्यांनी या ठिकाणी आमदारांचा निधी प्राप्त व्हावा यासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्या या प्रयत्नांना खरोखर यश आलं आणि इतका सुंदर असा स्मारक आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
त्यानंतर जेव्हा महाराजांची मूर्ती आपल्याला घ्यायची होती तेव्हा सुद्धा अनेकांची मदत आपण या ठिकाणी घेतली. मग आपल्या सुधाकर भाऊ घारे असतील, सावरोडीचे उद्योजक समाधान शेठ बैलमारे असतील, अभिषेक दादा दर्गे असतील, आपल्या धामणी गावातील सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या मदतीनं हा इतका भव्य दिव्य असा स्मारक आपल्याला करता आला. आणि त्यामुळेच आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इतका मोठा शिवजयंतीचा कार्यक्रम आपण साजरा करू शकलो. याच्यापेक्षा भाग्य काय असू शकतं जीवनामध्ये? आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, आपल्या गावातीलच नाही तर आपल्या परिसरातील एक शिवभक्त आपला एक सुट्टीचा दिवस असतो रविवार, नोकरी धंदा सांभाळून ते गडकिल्ला संवर्धनासाठी जात असतात. तिथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घेतात. तो इतिहास समजून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. हाच तर खरा इतिहास महाराजांचा जिवंत ठेवण्याचं काम आपले हे शिवभक्त करत असतात. जास्त काय वेळ घेणार नाही, बऱ्याच मान्यवरांना इथून जायचं आहे.